गणतंत्र दिन पर हम करते हैं तुम्हें सलाम, हम करते हैं तुम्हें सलाम. कवायद एक अनुशासित कसरत की प्रक्रिया है जिसमें हम अपनी तंदुरुस्ती बनाए रखते हैं.
बाळांनो, उद्याच्या समाजात कितीही विकृत गोष्टी निर्माण झाल्या तर तुम्ही एका आदर्श शाळेचे विद्यार्थी आहेत हे कधीही विसरू नका.
वंदे वंदे. यह दिन हम सभी के लिए गर्व और सम्मान का दिन है, क्योंकि इस दिन हम अपने अधिकारों और कर्तव्यों का पालन करने का संकल्प लेते हैं. हमारा संविधान दुनिया के सबसे बड़े लोकतंत्र का मार्गदर्शन करता है. यह हमारे देश की विविधता में एकता की ताकत को प्रदर्शित भी करता है. आज के गणतंत्र दिन के शुभ अवसर पर राष्ट्रध्वज लहराने के लिए हमारी संस्था के सम्माननीय chief executive officer Shrimati Dhanashree Angle madam जी को आमंत्रित करती हूँ. आगे के कार्यक्रम का सूत्र मैं पीटी शिक्षक रोशन सिंह सर को सौंपती हूँ.
गणराज्य दिनाला ध्वजवंदन हे अखंडतेची महती, व्यक्त करीतो आदर आम्ही आमच्या तिरंग्याप्रती, आमच्या तिरंग्याप्रती.
ये आन तिरंगा है, ये शान तिरंगा है, अरमान तिरंगा है, अभिमान तिरंगा है, हम सबका गर्व और पहचान तिरंगा है, पहचान तिरंगा है.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
अब श्रीराम विद्यालय एवं फिनिक्स इंटरनेशनल के विद्यार्थी राष्ट्रध्वज को मान वंदना देते हुए अनुशासन सहयोग से परेड प्रस्तुत करने जा रहे हैं। भारत माता तेरी गाथा, सबसे ऊंची तेरी शान, गणतंत्र दिन पर हम करते हैं तुम्हें सलाम, हम करते हैं तुम्हें सलाम।
विविध संचलनांपैकी श्रीराम विद्यालयाचे आर एस पीचे विद्यार्थी प्रथम ध्वजाला मानवंदना देण्यासाठी शिस्तबद्ध संचलन करत येत आहेत. त्यांचे ब्रीदवाक्य आमचे जीवन सेवेसाठी.
देशभक्तों से ही देशभक्तों से ही देश की शान है, देशभक्तों से ही देश का मान है। हम उस देश के नागरिक हैं यारो, जो भारत देश महान है, जो भारत देश महान है।
अब श्रीराम विद्यालय के माध्यमिक विभाग के स्काउट एंड गाइड के विद्यार्थी राष्ट्रध्वज को सलामी देते हुए सुंदर तालमेल एवं आत्मविश्वास के साथ कदम ताल करते हुए आगे बढ़ रहे हैं।
डौलाने फडकतो तिरंगा मना मनास देतो स्फूर्ती. डौलाने फडकतो तिरंगा मना मनास देतो स्फूर्ती. विश्वातच नांदत राहो प्रिय भारत भूची कीर्ती, प्रिय भारत भूची कीर्ती.
राष्ट्रध्वज को सलामी देते हुए फिनिक्स इंटरनेशनल एंड लिलीपुट की छात्राएं कदम ताल करते हुए आगे बढ़ रही हैं।
श्रीराम विद्यालयाचे मराठी माध्यमाचे स्काउट अँड गाईडचे विद्यार्थी शिस्तबद्ध संचलन करत ध्वजाला मानवंदना देत आहेत.
Phoenix International and the Lilliput के छात्र राष्ट्रध्वज को सलामी देते हुए कदम से कदम मिलाकर आगे बढ़ रहे हैं.
श्रीराम विद्यालयाचे मराठी माध्यमाचे विद्यार्थी शिस्तबद्ध संचलन करत ध्वजाला मानवंदना देत आहेत.
अंग्रेजी प्राथमिक विभाग के नन्हे मुन्ने क ख ग के विद्यार्थी अपने उत्साह एवं पूर्ण आत्मविश्वास के साथ कदम से कदम मिलाकर राष्ट्रध्वज को सलामी देते हुए आगे बढ़ रहे हैं. यह बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना, तन मन धन देकर जिसकी हिफाजत हमने की, ऐसे तिरंगे को सदा दिल में बसाए रखना, ऐसे तिरंगे को सदा दिल में बसाए रखना.
तिरंगा मेरी शान है, वतन मेरी जान है. तिरंगा मेरी शान है, वतन मेरी जान है. छब्बीस जनवरी का यह पर्व देशभक्ति का अभिमान है, देशभक्ति का अभिमान है.
देश माझा मी देशाचा, तिरंगा आमची शान आहे. देश माझा मी देशाचा, तिरंगा आमची शान आहे. सुजलाम सुफलाम भारत माता, सकल जनांचा प्राण आहे, सकल जनांचा प्राण आहे.
कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, यह जिंदगी है देश की, इसे देश पर लुटाए जा. बड़ा ही सुंदर अद्भुत परेड का प्रदर्शन विद्यार्थियों द्वारा किया जा रहा है. कवायद एक अनुशासित कसरत की प्रक्रिया है जिसमें हम अपनी तंदुरुस्ती बनाए रखते हैं. यहाँ हमारे विद्यार्थियों द्वारा सुंदर रंग बिरंगे प्रॉप्स के साथ आकर्षक एवं मनभावन कवायद का प्रदर्शन किया जा रहा है. भारत के गणतंत्र का सारे जग में मान है, दशकों से खिल रही इसकी अद्भुत शान है, इसकी अद्भुत शान है.
छोट्या मुलांवर देशप्रेम, एकनिष्ठता, प्रामाणिकपणा हे संस्कार झाले तरच ते हक्क आणि कर्तव्याची सुयोग्य सांगड घालतील व उद्याचे आदर्श नागरिक बनतील.
दो सलामी इस तिरंगे को जिससे हमारी शान है, दो सलामी इस तिरंगे को जिससे हमारी शान है. सर हमेशा ऊंचा रखना इसका, क्योंकि यही हमारी पहचान है, यही हमारी पहचान है.
क्रीडा सामन्यातून जगाला एकात्मतेचा संदेश ऑलिम्पिक स्पर्धा देते. एकमेकात गुंफलेली ही वर्तुळे जगाला मैत्रीची, एकात्मतेची साक्ष देतात. C P S ऑल्टियस फॉर्टियस म्हणजे गतिमानता, उच्चता, तेजस्विता. ऑलिम्पिकचे हे ब्रीदवाक्य आहे. ऑलिम्पिकची सुंदर प्रतिकृती मुलांद्वारे सादर करण्यात आलेली आहे.
सुंदर तालमेल, सहयोग एवं अनुशासन तरीके से कवायद का प्रदर्शन किया जा रहा है. जोरदार तालियों से बच्चों का मनोबल बढ़ाएं. नारी सृष्टि की निर्मिती है, आधारशिला है. वह समाज की प्रथम अध्यापिका और महत्वपूर्ण स्तंभ है. नारी के बिना सृष्टि का निर्माण असंभव है. नारी ब्रह्म विद्या है, श्रद्धा है, आदि शक्ति है. नारी सशक्तिकरण को दर्शाते हुए यह लेझिम का प्रदर्शन यहाँ पर किया जा रहा है.
प्राचीन काळापासून आजपर्यंत स्त्रियांनी विविध क्षेत्रात जगभरात आपला ठसा उमटवला आहे. आपले भारतीय संविधान बनवताना सीताबाई देशमुख, रेणुका रे, वनिताबेन मेहता, सरोजिनी नायडू, मालती चौधरी, ॲनी बेसेंट, पौर्णिमा बॅनर्जी, लीला रॉय, अमू स्वामीनाथन, बेंगालमधील लवकुश या पंधरा महिलांनी अतुलनीय योगदान दिलेले आहे. कर्तृत्वाच्या महासागरातून सामर्थ्याचा सागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्री शक्तीचा जागर व्हावा.
चलो चलो उस राह पर जहाँ वतन की शान है, चलो चलो उस राह पर जहाँ वतन की शान है, तिरंगा लहराए आसमां में, यही हमारा मान है, यही हमारा मान है.
प्राथमिक चिन्ह अत्यंत प्राचीन काल से भारतीय संस्कृति में मंगल कार्य का प्रतीक माना जाता है. किसी भी शुभ कार्य को करने से पहले इस प्राथमिक चिन्ह को अंकित करके ही पूजा की शुरुआत की जाती है. यह जीवन में शुद्धता एवं प्रगति का परिचायक भी है. विद्यार्थियों द्वारा इसी प्राथमिक चिन्ह का निर्माण किया जा रहा है. अनेकता में एकता ही पहली निशानी है, इसलिए मेरा भारत महान है, मेरा भारत महान है.
लेझिम म्हणजे आनंद, लेझिम म्हणजे नृत्य, लेझिम म्हणजे सांस्कृतिक परंपरा, लेझिम म्हणजे महाराष्ट्राच्या लोकसाहित्याचा निर्मळ सराव.
जोरदार तालियों से लेझिम के बच्चों का मनोबल बढ़ाएं.
भरभर डफडे बोले धुनुनी, भरभर डफडे बोले धुनुनी, लेझिम चाले झुलत करुनी, मागे पुढे वाकुनी लेझिम चाले जोरात, लेझिम चाले जोरात.
चुनाव मुख्यालय की छात्राओं द्वारा बहुत ही खूबसूरत लेझिम प्रस्तुत किया जा रहा है.
तिरंगा है कोकना सबको नाम भी न्यारा है, तिरंगा है कोकना सबको नाम भी न्यारा है, जहाँ सारी भाषा जो बढ़कर देश की धारा है, निश्चल पावन वो भारत देश हमारा है, वो भारत देश हमारा है।
दोन हजार पंचवीस आपल्या नव्वदव्या नववर्षाची प्रतिज्ञा पद्धतीने लेखी दिवस दोन हजार पंचवीसला साकार साजरा केला जात आहे. लेझिम म्हणजे मुख लेझिम म्हणजे मुख, लेझिम म्हणजे सांस्कृतिक परंपरा, लेझिम म्हणजे लोककला यांचा निर्मळ झरा. दो हजार पच्चीस का यह स्वातंत्र्य
हमारी व्यवस्था क्या क्या लेने और उभरती चुनौतियों को सफल करने का संदेश रोशन करना चाहिए। पारंपरिक वेशभूषा में विद्यार्थी हमारी विशेष संस्कृति को दर्शा रहे हैं। जहाँ नारी का सम्मान होता है, वहीं देवताओं का निवास होता है.
नारी तू है शक्ति स्वरूपा, सभी गुणों की खान. नारी तू है शक्ति स्वरूपा, सभी गुणों की खान. मंगल गौरी शारदा, सब लगे विराजमान. नारी की ऐसी है जिस कितने ही रूप, जननी पिता भगिनी, माँ आगे स्वरूप, माँ आगे स्वरूप.
या भूमीच्या आम्ही कन्या कोमल भावमयी, या भूमीच्या आम्ही कन्या कोमल भावमयी, सूर कोवळ्या करी सजनी, ओ वनरागिणी, ओ वनरागिणी.
यह दोहा हमारी एकता, हमारे अनेक सहयोग की भावना का प्रतिनिधित्व करता है. यह हमारे अनेकता में एकता की प्रतीक चिन्ह है.
सुंदर तालियों के साथ नृत्य का सुंदर प्रस्तुतिकरण किया जा रहा है.
सगळ्यांनी जोरदार टाळ्यांद्वारे या मुलींचा उत्साह वाढवायचा आहे. सुंदर सभी मनमोही नृत्य तालियां देखते ही किया जा रहा है.
जोरदार तालियों सभी छात्राओं का मनोबल और हौसला बढ़ाए.
देशप्रेम, देशभक्ती संचारती चराचरात, संचारती चराचरात. श्रीराम विद्यालय के के द्वारा कदम से कदम मिलाकर विद्यार्थियों का के विद्यार्थी बहुत ही लचीला दर्शाया जा रहा है. जोरदार तालियों से विद्यार्थियों और शिक्षकों का मनोबल बढ़ाएं.
हे लेझिमचे सादरीकरण खरोखरच वाखाणण्याजोगे आहे.
जोरदार तालियों से इनका मनोबल और का बढ़ाएं। हमारी संस्कृति का इतना खूबसूरत मंच खूबसूरत का प्रदर्शन हमारी संस्कृति को दर्शा रहा है।
वाजत गाजत साजरा करू हा राष्ट्रीय दिन, वाजत गाजत साजरा करू हा राष्ट्रीय दिन, कारण हा आहे आपला प्रजासत्ताक दिन, हा आहे आपला प्रजासत्ताक दिन.
बहुत ही खूबसूरत लेझिम का प्रदर्शन विद्यार्थियों और शिक्षकों के द्वारा.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तुमच्याकडे सगळ्यांकडे बघितलं तर मी तुमच्या पालकांची पण आभारी आहे की ज्यांनी इतकी सुंदर मुलं उद्याच्या देशाचे नागरिक घडवण्यासाठी संस्कार केले. त्या संस्कारित केलेल्या तुम्हा मुलांना तुमच्या पालकांसहित अभिनंदन आणि शतशः प्रणाम पण माझ्याकडनं. कारण बघा, आत्ताच्या काळात जे काही वातावरण आहे त्या ह्याच्यात सक्षम, सुदृढ, मनाने एकदम स्ट्रॉंग विद्यार्थी निर्माण करण्यासाठी नुसतं शाळा हे साधन नाही आहे, त्यावर पालकही तेवढेच महत्त्वाचे आहेत. बाळांनो, उद्याच्या समाजात कितीही विकृत गोष्टी निर्माण झाल्या तर तुम्ही एका आदर्श शाळेचे विद्यार्थी आहेत हे कधीही विसरू नका. त्या भारत स्वातंत्र्याचा अनेक अनेक लोकांच्या त्यागातून बनला. स्वातंत्र्य इतकं सहजगत्या नाही मिळालं, पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते स्वातंत्र्य अबाधित आज तुमच्यासोबत टिकवण्यासाठी यावत चंद्र दिवा करो, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत भारताचं स्वातंत्र्य अबाधित आहे. आणि या अबाधित स्वातंत्र्य राखण्यासाठी उद्याची पिढी कशी असावी, उद्याचा नागरिक कसा असावा, उद्याच्या नागरिकाला काय कर्तव्य असावं आणि कर्तव्याबरोबर हक्क येतील आणि हक्काबरोबर कर्तव्य येईल याची सांगड घालण्यासाठी एक सक्षम घटना बाबासाहेबांनी बनवली आणि ती सक्षम घटना त्यावेळेला बनली म्हणून आज आपण सगळेजण स्वातंत्र्याने, स्वतंत्र विचाराने, एकमेकाशी प्रेमाने आणि आपुलकीने वागत आहोत. कारण नुसती कर्तव्य दिली नाही, त्यावर हक्कही दिले आणि हक्कही दिले नाही, त्यावर कर्तव्य दिले. त्या दोन्हीचं भान ठेवून आपल्याला आपला समाज एकदम सक्षम बनवायचा आहे. तुमच्यासमोर खूप चॅलेंज आहे. तुमच्याजवळ आज शिक्षणासाठी भरपूर संधी आहे. त्या सगळ्या शिक्षणाचा वापर करा आणि त्या शिक्षणाचा वापर करून त्या शिक्षणाचं शिक्षण घेऊन विविध विषयांचे तुमचा देश बलशाली बनवा. विद्यार्थी हुशार आहेत, शिक्षकांनी त्या रीतीने चालना दिली, ते किती उत्तम प्रकारे ते एखादा दिवस साजरा करू शकतात ते आज शिक्षकांनी दाखवलं. शिक्षकांच्या ह्याच्यामागे अपार मेहनत आहे. माझ्या विद्यार्थ्या विद्यार्थिनींची तर आहेच आहे, अपार मेहनत आहे, शंकाच नाही. आणि त्यामुळे उद्याचा आदर्श नागरिक घडवण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची. आपल्याला हा आपल्या शाळेचा विद्यार्थी, ही आपल्या शाळेची विद्यार्थिनी याचा अभिमान वाटेल, तो आपल्या शिक्षकांच्या जीवनातला सगळ्यात उत्तम क्षण असेल. त्यापेक्षा उत्तम क्षण शिक्षकांच्या जीवनात असू शकत नाही. तुमचे उद्याचे विद्यार्थी वैज्ञानिक बनतील, तुमचे उद्याचे विद्यार्थी संशोधन करून देशाच्या विकासाला हातभार लावतील आणि त्यात तुमच्या शाळेचे विद्यार्थी असतील जे आजही आहेत. आजही लष्करात भारता श्रीराम विद्यालयाचे विद्यार्थी आहेत, पायलटमध्ये आहेत, वैज्ञानिक आहेत, उत्तम रीतीने काम करतात. देशाच्या संरक्षण दलात उत्तम रीतीने शाळेचे विद्यार्थी आहेत. ह्या सगळ्या याचा सगळ्या शिक्षकांनी विचार करायचा आणि उत्तम नागरिक बनवण्याच्या दृष्टीने पालकांच्या बरोबरीने शिक्षकांनी आणि शिक्षकांच्या बरोबर पालकांनी एकमेकांच्या सहकार्याचा उद्याचा आदर्श नागरिक बनावा ही सगळ्यांना शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनानिमित्त पुन्हा तुम्हाला एकदा भरपूर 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 कोटी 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 शुभेच्छा.
प्रजासत्ताक दिनाचं, प्रजासत्ताक दिनाचं, वंदे वंदे.